नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायम राहावी हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रदोषचा उपवास हा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. प्रदोषकालीन उपवास हा भगवान शंकरांना आणि माता पार्वतीला समर्पित असतो. प्रत्येक व्यक्तीने प्रदोषचे वस उपवास हे करावे, कारण प्रदोष व्रत केल्याने जे काही आपल्यामध्ये दोष असतील, कुंडलीमध्ये दोष असतील ते निघून जाण्यास आपल्याला मदत होते. कुठल्याही प्रकारचा काही दुष्कर्म आपल्या हातून झाले असतील, कळत नकळत ते निघून जाण्यास मदत होते. भगवान शिवशंकराची अतिशय असीम कृपा आपल्याला मिळते. महिलांनी हा उपवास केल्याने त्यांच्या सौभाग्यात वृद्धी येते. जरी उपवास केला नाही तरी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन जल अभिषेक नक्की करा. प्रदोषकाळ म्हणजे संध्याकाळचा दिवे लागणीचा वेळ असतो. यावेळेस भगवान शंकर प्रसन्न मुद्रेमध्ये असतात. अशा वेळेस जे पण भक्त त्रयोदशी तिथीच्या संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळात भगवान शंकराची पूजा करतात, अभिषेक करतात, शिव मंदिरात दीपदान करतात, बेलपत्र धूप साम समर्पित करतात, सफेद फूल चंदन अर्पित करतात, पूजा करतात, त्यांची सर्व कामना पूर्ण होते. म्हणून प्रदोष काळाची पूजा ही खूप महत्त्वाची असते. चला तर मग जाणून घेऊया की चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची त्रयोदशी तिथी कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, प्रदोष व्रत हे कधी धारण करायचे आणि प्रदोषकालीन पूजेचे शुभ शुभ मुहूर्त काय आहेत, कोणती वस्तू भगवान शंकरांना अर्पण करावी आणि कोणता उपाय केल्याने या उपवासाचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, कारण हा एक मार्ग आहे की या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल हे आम्हाला कळते. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. प्रदोष व्रत हे दर महिन्याच्या पंधरवाड्यातील त्रयोदशी तिथीला करतात. या व्रताला एकादशी व्रता इतकेच महत्त्व आहे. प्रदोष व्रत हे भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करतात आणि गुरुवारी हा हे व्रत आल्यामुळे भगवान विष्णूची देखील पूजा करण्याचे फार महत्त्व आहे. असे केल्याने घरात सुख शांती लाभते, संकटापासून मुक्तता मिळते. हे व्रत अनेक जण संतान प्राप्तीसाठी देखील करतात. उद्या दहा एप्रिल रोजी गुरुप्रदोष आहे. गुरुवारी येणाऱ्या प्रदोषाला गुरुप्रदोष असे म्हणतात. या दिवशी प्रदोष व्रत केल्याने गुरुची कृपा देखील मिळते.
पाहूया गुरुप्रदोष व्रताचे महत्त्व, तिथी आणि मुहूर्त. चैत्र शुक्ल त्रयोदशी गुरुवारी दहा एप्रिल रोजी हिंदू नववर्षातील पहिला गुरुप्रदोष येत आहे. या दिवशी प्रदोष काळात सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते सायंकाळी आठ वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत असेल. गुरु गुरुप्रदोष पूजेचे मुहूर्त दोन तास वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता तिथी बघूया. पंचांगानुसार प्रदोष व्रतासाठी चैत्र शुक्ल त्रयोदशी तिथी नऊ एप्रिल रोजी रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होत असून ती तिथी दहा एप्रिल रोजी दुपारी एक वाजेपर्यंत संपेल. गुरु दोषाचे निवारण कसे करावे ते बघूया. या व्रताचे व्रताने ग्रह दोषाचे विशेषतः गुरु गुरुग्रहाचे अशुभ प्रभाव दूर होतात असे मानले जाते. ग्रहदोषाचे निवारण कसे करायचे ते बघूया. या व्रताने ग्रहदोषाचे विशेषतः गुरुग्रहाचे अशुभ प्रभाव दूर होतात असे मानले जाते. गुरुग्रह आणि भगवान शिवाच्या एकत्रित आशीर्वादाने भक्तांना आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकता प्राप्त होते. गुरुप्रदोष व्रताचे पालन केल्याने शत्रूवर विजय मिळवता येतो आणि सर्व कार्य सहज पार पडतात अशी मान्यता आहे. आता सकाळी उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्मापासून निवृत्त होऊन गुरुवारी दहा एप्रिल दोन हजार पंचवीसला पाण्यामध्ये हळद मिसळून नंतर आंघोळ करा. सूर्याला अर्घ द्या, त्यात हळद टाका. आता सकाळी आंघोळ करतानाच पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करा. नंतर सूर्याला अर्घ देताना पाण्यामध्ये हळद, अक्षदा आणि थोडा गूळ टाकून सूर्याला सूर्याला अर्घ द्या. याने तुमचा गुरुग्रह हा बलवान होईल आणि तुमची आर्थिक समस्या देखील दूर होण्यास मदत होईल. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला हळदी मिश्रित पाण्याने पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि तुपाचा दिवा लावावा. भगवान शंकराची विशेष पूजा करायची असते. आधी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, नंतर विधिवत पूजा करा, जल अभिषेक करा, धूप, दीप, अक्षत, पुष्प अर्पित करा. भगवान शिवशंकराची आराधना करा, मंत्राचे पठण करा, रुद्राष्टकाचा पाठ करा. ह्याने तुमची आर्थिक स्थिती ही नक्की सुधरेल. भगवान विष्णूची आशीर्वाद मिळवण्यासाठी संध्याकाळी पूजा करायच्या वेळेस स्नान करून शंकराच्या मंदिरात बेलपत्र, धतुरा, धूप, दीप लावून पूजा करा, अभिषेक करा. भगवान शंकरांना पिवळे चंदन पाण्यात टाकून अभिषेक करा. असे केल्याने बृहस्पती चांगला होतो. सर्व आर्थिक, शारीरिक संकटे हे दूर होतात आणि आपल्याला त्याच्यापासून सुटका भेटते. त्याचप्रमाणे विवाहाचा मध्ये येणाऱ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. दाम्पत्य जीवन हे सुखमय होते. यासाठी पिवळे चंदन मिश्रित करून शंकरांचा अभिषेक करा. शंकर भगवानांना नैवेद्य, फळ किंवा सफेद मिठाई अर्पित करा. गुरु प्रदोष आहे तर गूळ किंवा गुळाचे पदार्थ, बेसनाचे पदार्थ बेसनाचे पदार्थ जसे बेसनाचे लाडू, बेसनाचा हलवा, बेसनाची बर्फी नैवेद्य शंकर भगवानांना आपण अर्पित करू शकतो. चण्याच्या डाळ अर्पित करू शकतो. याने तुमची आर्थिक अडचण दूर होईल. पूजा झाल्यावर आरती करा आणि नंतर उपवास सोडू शकता. पूजेचा शुभ मुहूर्त दहा एप्रिल प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळच्या वेळी पूजेचा शुभ मुहूर्त दहा एप्रिल ला संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी ते आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत राहील. यावेळेस पूजा करावी. गुरु प्रदोष आहे म्हणून केळाच्या झाडाजवळ दिवा लावा. गुरुप्रदोषच्या उपवासाच्या दिवशी एका भांड्यात गंगाजल, शुद्ध जल आणि थोडी हळद टाकून पिंपळाच्या झाडाला अर्पित करा. धूप दीप लावा. संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, त्यात हळद टाका. अशा प्रकारे गुरुप्रदोषची पूजा करा आणि भगवान शंकरांना आणि भगवान विष्णूची आराधना करा. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ आहे. आशा करते तुम्हाला याचा नक्की लाभ होईल. श्री स्वामी समर्थ.